नमस्कार लाडक्या बहिणीनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक मोठी लाडकी बहीणविषयी बैठक झालेली आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आलेली आहे. दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत अशी राज्यामध्ये मोठी बैठक झालेली आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामधून आज मोठी बातमी आलेली आहे. ती म्हणजे आजच्या आज बात सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. एकनाथ शिंदे यांचा वादा म्हणजे तो नक्की खरा असतो आणि तुम्हाला तर नक्की पैसे मिळणारच आहेत. पैसे वाटप करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. जे तुमच्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे आहेत ते तुम्हाला आज रात्री बारा वाजूपर्यंत एकवीस रुपये मिळणार आहे. तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा हप सातवा हप्ता हा कधी पण येऊ शकतो रात्री बारापर्यंत. आज सोळा जिल्ह्याची निवड झालेली आहे आणि सोळा जिल्ह्यामध्ये पैशाची वाटप चालू आहे. परंतु एक प्रॉब्लेम झालेला आहे महिलांनो, यामधून पन्नास लाख महिलांना वगळण्यात आलेलं आहे. प्रशासनाची यादीसुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि कोणकोणत्या पन्नास लाख महिलांना वगळण्यात आलेलं आहे आणि कोणत्या सोळा जिल्ह्यामध्ये एकवीसशे रुपये मिळणार आहेत. राहिलेल्या जिल्ह्यांचे वाटप पुढच्या आठवड्यामध्ये होणार आहे. लाडकी बहिणीचा सातवा हप्ता म्हणजेच एकवीसशे रुपये मिळणार आहे. पन्नास लाख महिलांना का वगळण्यात येणार आहे, चला तर बघूया. तुमच्या नावावर जे जमीन आहे ते पाच एकरपेक्षा जास्त नसावी, हे पात्रता सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये ठेवलेली आहे. जर तुमच्या नवऱ्याच्या नावावर पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार नाही. जर तुमच्या घरामध्ये चार किंवा पाच रेशन कार्ड असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आणि तुमच्या घरामध्ये दोन किंवा तीन रेशन कार्ड असतील, जास्तीत जास्त तीन रेशन कार्ड असतील तर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत. जर तुमच्या घरामध्ये तीन महिलांपेक्षा जास्त महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे जर घेत असेल तर सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये मोठा निर्णय घेतलेला आहे. ती म्हणजे जर आपल्या घरामध्ये तीन महिलांपेक्षा जास्त महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर सर्व महिलांना पैसे मिळणार नाही. दोन हजार पंचवीसमध्ये ज्या महिलांच्या घरामध्ये फोर व्हीलर असेल त्या त्या घरामधल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहिणीसाठी आनंदाची बातमी, ज्या महिलांना अजून एकही रुपया मिळाला नाही त्या महिलांना सरकारने सर्व हप्ते एकत्रित देणार आहेत आणि त्या महिलांनी नवीन फॉर्म भरायचा आहे. त्यांना लाडकी बहीण योजनेचा अकरा हजार शंभर रुपये मिळणार आहेत. ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही त्या महिलांना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. ज्या ज्या महिलांना पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल त्या महिलांची जमीन चेक केली जाणार आहे. ज्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या ज्या घरामध्ये तीन चार रेशन कार्ड आहेत त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि तुमचे रेशन कार्डचे चेक केले जाणार आहे आणि रेशन कार्डची के वाय सी करणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमच्या घरामध्ये अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. घरामध्ये फोर व्हीलर असेल, कोणतर सरकारी नोकरीला असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. असे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.